लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत अंबिका चौक ते भीमरत्न चौक रस्ता डांबरीकरण तसेच बसवनगर येथे समाज मंदिर बांधकाम आणि एस आर गायकवाड सभागृहाचे लोकार्पण सोहळा न्यू बुधवारपेठ येथील जम्मा वस्ती येथे पार पडला. याप्रसंगी माजी नगरसेवक किरण देशमुख, नगरसेवक विनायक विटकर, माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपचे युवा नेते अनंत जाधव, सचिन कुलकर्णी, नागेश येळमेली, राजाभाऊ काकडे, गोपाळ झवर, अरुण भालेराव, मधुकर दोड्यानूर, भीमराव होवाळ, दिलीप फडतरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सुरेश गायकवाड, श्रीकांत भंडारी, अमोल धेंडे, वनिता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वाधिक निधीचा सदुपयोग करत प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे, अशी प्रतिक्रिया भाजपचे युवा नेते अजित गायकवाड यांनी दिली. प्रभाग क्रमांक चारचा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे मोठे योगदान आहे, असे म्हणत माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी पुढील काळात देखील भाजपच्या उमेदवारासोबत खंबीरपणे साथ देण्याचे आवाहन करताना दिसून आले.
जेव्हा दोन हजार सतरामध्ये मालकांनी आपल्यासमोर मतदान मागायला आले होते, त्यावेळेस एक विश्वास मालकांनी आपल्याला दिलं होतं की या प्रभागाचं जे काही आत्ताचा अवस्था आहे आणि जे काही विकास कामामध्ये मागास रा-, राहिलेलं होतं त्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, या विश्वासाने आपल्याकडं मालकांनी मतदान मागितलं होतं. आणि वंदनाताईंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व प्रत्येक कार्यकर्ता या प्रभागातनं ज्या पद्धतीने पाठपुरावा करताय, मालकांचं खरंच या ठिकाणी आपल्याकडं झुकतं माप म्हणलं तरी भाव ठरणार नाही. कारण माझ्या प्रभागापेक्षा जास्त निधी, मला स्वतःला अभिमान वाटतंय की या भागातले अजित भाऊ ज्यांनी सांगितलं की प्रभाग दोन मधनं ते जेवढं निधी भेटतंय त्याच्यापेक्षा जास्त निधी आम्हाला भेटलाय. मला सुद्धा अभिमान वाटतंय की मालकांनी आपल्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी झुकता माप देऊन आपल्या कष्टातले असलेल्या लोकांचं जीवन सुखद व्हावं यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निधी दिलेला आहे. आणि ताईंचा आणि भाऊंचा विशेष आभार मानतो, कारण आपण ज्या परिसरातनं लोकांनी आपल्याला विश्वासाने निवडून दिलं, ज्या विश्वासाने महानगरपालिकामध्ये पाठवलं, दोन हजार चौदाला जेव्हा मालक विधानसभाला उभा राहिले होते आणि भाऊंनी त्यांना पाठिंबा दिला या भागातनं, त्यावेळेस या भागातल्या लोकांचं भारतीय जनता पार्टीला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता. पण मालकांच्या विकास कामावर विश्वास दाखवून या भागातल्या नागरिकांनी भाऊंच्या माध्यमातून मालकांना पाठिंबा दिला. त्यावेळेसपासून आजपर्यंत मला वाटतं की आपला प्रभाग मागं वळून पाहिलेला नाही. नक्कीच आपण मागच्या दहा वर्षात पुढचे वीस वर्षाचे विकास कामं या ठिकाणी खेचून आणलेले आहेत, हे मला बोलायला अभिमान वाटतंय.